nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बनावट सोन्याची विक्री आणि एटीएम कार्डाची हेराफेरी करणाऱ्या दोन चोरट्यांना शहर पोलिसांनी मंगळवारी रात्री जेरबंद केले. या धडक कारवाईत चोरट्यांकडून नकली सोने, एटीएम कार्ड, वाहन आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. तक्रारीनुसार शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Bhagwat Mulik, police head constable Gajanan Borse, police Naik Sagar Bhagat, police constable Ravindra Kannar, Ganesh Kolhe, Rahul Tharkar, Amardeep Singh Thakur, Ankush Gurudev शहर पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांच्या आदेशाने दुचाकीने पेट्रोलिंग करीत होते. दरम्यान नांदुरा रोडवरील भारतीय स्टेट बँकेच्या शाखेसमोरील एटीएम समोर एम एच वीस एम पी एकोणऐंशी पंचावन्न या दुचाकीवर दोन इसम संशयितरित्या आढळून आले. त्यांची कसून चौकशी केली असता पप्पू राम अर्जुनलाल जाट वय बत्तीस वर्ष राहणार केमुनिया तालुका रायपूर जिल्हा भिलवाडा, राजू बालू जाट वय एक्केचाळीस राहणार बिडका खेडा तालुका भिलवाडा जिल्हा भिलवाडा राज्य राजस्थान अशी दोघांची नावे समोर आली. दोघेही अट्टल चोरटे असल्याचं समोर आलं. त्यांच्या विरोधात राजस्थान आणि गुजरात राज्यात विविध गुन्हे दाखल असल्याचंही उघडकीस आलं. त्यामुळे दोघांनाही ताब्यात घेण्यात आले. त्यांची चौकशी केली असता त्यांच्याजवळून रोख साहित्य असे सोन्याचे चांदीचे तीन लाख एकोणचाळीस हजार सातशे एकाहत्तर रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले. याशिवाय सहा नगर एटीएम, इतर नावाचे आधार कार्ड, एक पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी, दोन मोबाईल असा एकूण पाच लाख दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय अधिकारी शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण पवार यांच्या मार्गदर्शनात शहर पोलिसांनी केली आहे.
नेहमीप्रमाणे बँकेच्या परिसरात बाहेर राज्यातील ज्या टोळ्या येऊन लोकांची फसवणूक करतात किंवा पैसे चोरून नेतात असे प्रकार करतात, त्याचा पाठपुरावा करत असतात, नेहमी त्यांचा पाठलाग करत असतात. तर काल त्या अनुषंगाने आमचे लोक एस बी आय बँकेमध्ये वॉच ठेवून होते. त्या दरम्यान त्यांना दोन संशयित इसम मिळून आले. तिथे ते संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांनी त्यांना हटकलं आणि ते ते तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा आमच्या डी बी पथकाने त्यांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांना विचारपूस केली, तेव्हा त्यांनी त्यांचे नावं बनावं सांगितले. त्याच्यानंतर त्यांना थोड्या वेळात विश्वासात घेऊन विचारपूस केला असता त्यांनी त्यांचे नावं पप्पूराम अर्जुनलाल जाट, राहणार राजस्थान जयपूर आहे, हा भिलवाड्याचा आहे. दुसरा राजू बालू जाट, बिडका खेडा भिलवाडा इथले दिसून आले. तर ते त्यांच्याजवळ त्यांच्या अंगझडतीमध्ये आम्हाला बनावट ए टी एम कार्ड मिळाले दहा. त्याच्यानंतर त्यांच्याजवळ सोन्या चांदीचे दागिने मिळाले आणि नगदी नव्वद हजार रुपये पण मिळाले. तेव्हा त्यांची सखोल चौकशी केली आम्ही. सखोल चौकशी केली असता त्याच्यामधला जो आहे पप्पू अर्जुनलाल जाट याच्यावर सात ते आठ प्रकारचे महाराष्ट्रात आणि इतर राज्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत आणि ते बनावट A T M A T M अदलाबदली करून किंवा लोकांचे पैसे घेऊन लोकांना नकली सोनं देऊन फसवणूक करण्याचा प्रयत्न करणारे गुन्हेगार आहेत. त्या तर आमच्या डी बी पथकाने ही कारवाई केली. त्यांच्याजवळून एकूण पाच लाख दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयाचा सोन्या चांदीचे दागिने, नगदी व मोटरसायकलसहित मुद्देमाल आमच्या डी बी पथकाने जप्त केलेला आहे आणि त्यांच्यावर शहर पोलीस स्टेशनला चोरीच्या गँग ऑपरेट करणारी चोरीच्या गँग अन्वये आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा ता गुन्ह्यातील आरोपी अटकेत आहे आणि नवई आमचे पोलीस अधीक्षक माननीय विश्व पानसरे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक Thorat sir, S D P O Shri Vinod Thakare sir आणि L C B P I Ashok Lande यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या सूचनेप्रमाणे ही कारवाई आमच्या डी बी पथकाने केलेली आहे. सर्व नागरिकांना ही विनंती करतो की अशी ए टी एम अदलाबदली बदली करणारी टोळी असेल किंवा बँक परिसरातून आपण जाताना वयोवृद्ध इसम किंवा कोणी पैसे काढतो तर त्यावेळेस आपल्याकडून हलगर्जी झाली नाही पाहिजे. नुकतीच एक अशी माहिती मिळते की असे गुन्हेगार काहीतरी अंगावर ऑइल फेकतील, शाई फेकतील किंवा काहीतरी उष्ट फेकतील, अशा प्रकारे गुन्हे करण्याची यांची मोडस ऑपरेंडीतले पण गुन्हेगार आहेत. तर सगळं ना सर्व नागरिकांनी याच्यात सतर्क राहणे, जागरूक राहणे ही आवश्यकता आहे. ही सगळ्यांची जबाबदारी आहे की गुन्हेगार बाहेर राज्यातून बँक परिसरात येतात आणि आपली फसवणूक करतात. तर याकडे आपण सगळ्यांनी दक्ष राहून सगळ्यांना विनंती करतो, सगळ्या नागरिकांनी दक्ष राहणे गरजेचे आहे.
आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.